नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत गरमागरम असा पांढरा रस्सा कसा करायचा ते. नॉनव्हेज रस्सा करणार आहोत. यासाठी आपण सगळ्यात आधी चिकन शिजवून घेऊयात. पांढरा रस्सा हा चिकनचाही करता येतो आणि मटणाचाही करता येतो आणि सगळ्यात मोठी गोष्ट, हा रस्सा आपण व्हेजिटेरियन सुद्धा करू शकतो. कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. सगळ्यात आधी आपण चिकन शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि आपण हे छान परतून घेणार आहोत. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालणार आहोत. एक किलो चिकन आहे या ठिकाणी, हे मी घालणार आहे आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि दोन शिट्ट्या करून आपण चिकन जे आहे ते शिजवून घेणार आहोत. आपण या रस्स्यामध्ये चिकनचा वापर करणार नाही आहोत, यासाठी आपल्याला चिकन स्टॉक लागणार आहे. चिकनचं शिजवलेलं जे पाणी आहे ते आपण या ठिकाणी वापरणार आहोत आणि ह्याची चव जी आहे ना ती खूप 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 छान लागते. आता या ठिकाणी कुकरला झाकण मी ठेवणार आहे आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे. चिकन शिजवून घ्यायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी फक्त स्टॉक वापरायचा आहे. आता आपण यासाठी लागणारं वाटण जे आहे ते तयार करून घेणार आहोत. दीड चमचा तीळ मी घेतलेले आहेत, हे पांढरे तीळ आहेत, भाजून घ्यायचे आहेत आणि आपण हे एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहोत. खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर कडवट लागतात. आता त्याच कढईमध्ये एक चमचा खसखस मी घेणार आहे, ती सुद्धा आपण छान अशी भाजून घेणार आहोत आणि पुन्हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर चौदा ते पंधरा काजू या ठिकाणी घेतलेले आहेत, ते आपण गरम करून घेणार आहोत. फार भाजायची गरज नाहीये, जस्ट गरम करून आपण साईडला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि यामध्ये एक आपण कांदा घालणार आहोत आणि हा कांदा सुद्धा आपण परतून घेणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे, कांदा खूप जास्त परतायचा नाहीये, नाहीतर आपला रंग बदलू शकतो आणि चवही बदलते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांदा मी थोडासा परतून घेतलाय, जेणेकरून कांद्याचा जो कच्चा स्मेल आहे तो या रस्स्याला येणार नाही. कांदा परतून झालेला आहे. आता आपण हे सगळं जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये तीळ आणि खसखस घालणार आहे मी, ती थोडीशी गार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काजू घालणार आहोत आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता यामध्ये तीन ते चार मिऱ्या घालायच्या आहेत.
आणि हे सगळं आपण थोडं थोडं पाणी घालून वाटण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वाटण तयार झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालून वाटायचं नाहीये. आता आपण दुसरी स्टेप करणार आहोत, ती म्हणजे या रश्श्याला आपल्याला लागणार आहे नारळाचं दूध. नारळाचं दूध कसं काढायचं ते सांगणार आहे. एक मोठी वाटी भरून नारळ या ठिकाणी घेतलेला आहे मी. हा खवलेला नारळ आहे. तुमच्याकडे नारळ खवलेला नसेल तर तुम्ही नारळ ओला नारळ घ्यायचा आहे, त्याची पाठ काढून घ्यायची आहे काळी, त्याचे तुकडे करायचे आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि या ठिकाणी गरम पाणी घालायचं आहे. आणि गरम पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. गरम पाणी यासाठी घालते की जेणेकरून आपलं जे दूध आहे ते लवकर निघण्यास मदत होते. हे सगळं आपण आता छान मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी मिक्सरमधून फिरवून आल्यानंतर हे या पद्धतीने दिसतं. आता आपण एक भांडं घेणार आहोत, त्यामध्ये एक मोठी गाळणी ठेवलेली आहे आणि यामध्ये आपण हा जो सगळा नारळाचा चव आहे तो घालणार आहोत आणि हे सगळं आपण गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यानंतर खाली जे मिळणार आहे ते असणार आहे आपलं नारळाचं दूध. हे नारळाचं दूध रेडीमेड सुद्धा बाजारात मिळतं, पण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतात, त्यामुळे त्याची चव तितकीशी येत नाही. तर या पद्धतीने तुम्ही फ्रेश दूध जे आहे ते बनवून मगच कुठलाही पदार्थ बनवा, खूप छान लागतो. हे या पद्धतीने आपण दाबून दाबून नारळाचं दूध जे ते काढून घेणार आहोत. तुमच्याकडे अशी मोठी गाळण नसेल तर तुम्ही एक सुती कापड घ्यायचं आहे, त्यावर तुम्ही हे नारळाचं फिरवून घेतलेला चव आहे तो घातला आणि ते पिळून काढलं तरीसुद्धा यातून दूध बाहेर पडेल. पुन्हा आपण तो चोथा त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे, पुन्हा गरम पाणी घालायचं आहे आणि पुन्हा सेम प्रोसेस आपण करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये थोडंसं काही राहिलेलं असेल नारळाचं दूध वगैरे तर ते पूर्णपणे या ठिकाणी निघून जाईल. तुम्ही बघू शकताय पुन्हा मी ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी हे गाळून घेणार आहे. या पद्धतीने आपण त्या नारळामधलं सगळं दूध जे आहे ते काढून घेणार आहोत. सेम प्रोसेस करायची आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही व्हेजिटेरियन सुद्धा पांढरा रस्सा करू शकता. त्याऐवजी ज्या नॉनव्हेज आपण वापरलेला आहे त्याऐवजी तुम्ही फक्त भाज्यांचा ज्या स्टॉक आहे सगळ्या भाज्या तुम्ही एकत्र शिजवायच्या आहेत आणि ते जे पाणी होईल ते पाणी आपण तुम्ही रश्श्याला वापरू शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळं जे नारळाचं दूध आहे ते व्यवस्थितपणे निघालेलं आहे, चोथा बाजूला केलेला आहे आणि हे दूध सुद्धा आपण साईडला ठेवून देऊया.
आता जे चिकन मगाशी शिजवून घेतलेलं होतं त्याचे पीसेस जे आहेत ते बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि दोन या ठिकाणी स्टॉक मी तयार करून घेतलेला आहे. ते दोन भांड्यांमध्ये मी पाणी काढून घेतलेलं आहे. हे फक्त चिकन शिजवलेलं पाणी आहे, यामध्ये दुसरं काहीही घातलेलं नाहीये. तर एका भांड्यामधलं जे पाणी आहे, चिकन स्टॉक आहे, तो आपण वापरणार आहोत. यामध्ये फारसा चिकनचा वापर केला जात नाही, पण मी दोन पीसेस फक्त यामध्ये घालणार आहे जस्ट टेस्ट येण्यासाठी, आणि हे आपण आपल्या रश्श्यामध्ये वापरणार आहोत. आणि बाकीचं मी बाजूला काढून ठेवलं आहे, ते कशासाठी आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळेल. आता आपण रस्सा कसा करायचा ते बघूया. एका कढईमध्ये तेल घालायचं आहे, मोठी वेलची घातलेली आहे, मसाला वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक स्टार फूल घातलेला आहे. चार हिरव्या वेलच्या या ठिकाणी वापरलेल्या आहेत. चार ते पाच या ठिकाणी आपण लवंगा घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच मिरी यामध्ये मी वापरणार आहे. हे खडे मसाले वापरणं अत्यंत गरजेचं आहे. सगळा स्वाद जो आहे तो खड्या मसाल्यांचाच येणार आहे. अगदी थोडंसं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक मोठं तेजपान मी घालणार आहे, याची चवसुद्धा खूप छान येते. आता यामध्ये आपण मगाशी वाटण करून घेतलं होतं, तीळ, खसखस, काजू, आलं लसूण आणि मिरे यांचं वाटण या ठिकाणी घालायचं आहे आणि हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. जेवढं वाटण मी करून घेतलं होतं तेवढं सगळं यामध्ये घातलेलं आहे आणि हलकंसं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतायचं नाहीये, रंग बदलू द्यायचा नाहीये. थोडंसं चिकनचा जो स्टॉक होता तो मी यामध्ये घातलेला आहे आणि एकसारखं आपण करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे वाटण आहे ते छान असं मिक्स होईल यासाठी. आता उरलेला जो चिकनचा स्टॉक आहे तो यामध्ये मी घातलेला आहे आणि हे आपण उकळ काढून घेणार आहोत याची. थोडंसं हे उकळून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये मी काय करणार आहे, जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्ये गरम पाणी घातलं आणि सगळं जे वाटण होतं ते यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हे छान आपण आता उकळून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ या ठिकाणी घालायचं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाव चमचा यामध्ये जिऱ्याची पूड घातलेली आहे. जिरं भाजून पूड करायची आहे आणि मग ती घालायची. पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि हे छान आता आपण मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की याला आपण एक छान उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे व्यवस्थित आणि मग आपण यामध्ये नारळाचं दूध ॲड करणार आहोत.
आता तुम्ही म्हणाल या ठिकाणी नारळाचं दूध घातल्यानंतर तुमचा चिकनचा रस्सा फाटणार नाही का? तर नाही, असं होत नाही, कारण आपण यामध्ये काजू वापरलेले आहेत. काजू आणि तिळाने याला छान एक बाइंडिंग येतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळं नारळाचं दूध जे मी काढून घेतलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि याला आपण छान असं उकळ काढून घ्यायचं आहे. आणि एक उकळी आली की गरमागरम रस्सा आपण सर्व करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा करा. आणि हो, तो चिकन स्टॉक आणि ते चिकन मी काढून ठेवलेलं आहे त्याचीसुद्धा एक खूप छान भन्नाट अशी रेसिपी येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.